घ्या घ्या, थोडी फास्ट घ्या.
फास्ट घ्या. सर्वांनी रिक्षामध्ये बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती, कृपया सर्वांनी रिक्षामध्ये बसून घ्या. शूटिंग चालू आहे. सर्वांना विनंती, कृपया आपण सर्वांनी रिक्षामध्ये बसून घ्या. पुण्याच्या आपणास विनंती. आणि रिक्षा या सर्व एका मागे एक असतील याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. सर्वांना विनंती, रिक्षा ड्रायव्हर असतील, आपणा सर्वांना विनंती, कोणतीही रिक्षा कोणत्याही रिक्षेच्या पुढे न्यायची नाही. एका मागे एक रिक्षा असल्या पाहिजेत. जे जे बाहेर उभे आहेत, रॅली सुरू होणार आहे, आपण रिक्षामध्ये बसून घ्यायचं.
सोनवणे यांची
सर्वांनी रिक्षामध्ये बसून घ्या. आणि रिक्षा बरोबर जी गाडी आपली सर्वात पुढे आहे, ती गाडी पुढे असेल, त्या गाडीच्या पुढे कोणतीही रिक्षा जाणार नाही, याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे.
आपला माणूस शरद दादा पुन्हा आमदार. मतदार.